अशा पद्धतीने तांदळाचे पापड बनवाल तर 2 पट नाही, अगदी 4 ते 5 पट फुलतील. पापड तुम्ही पाहू शकाल किती फुलताय तर, आणि खायला तर खूपच खमंग लागतात, तसेच अजिबात तेलकट होत नाही, तसेच बनवायलाही खूप सोपे आहेत. अगदी एकटी व्यक्ती देखील हे पापड बनवू शकते. त्यामुळे लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. लगेच हे 4 ते 5 पट फुलणारे तांदळाचे पापड कसे बनवायचे हे आपण पाहूया. तांदळाचे पापड बनवण्यासाठी आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता हे तांदळाचं पीठ बनवण्यासाठी मी काही तांदूळ 3 ते 4 दिवस पाण्यात भिजवून घेतलेले नाही आहे. हे फक्त मी 1 दिवस पाण्यात भिजवून घेतलेले आहे. म्हणजे तांदूळ आज जर स्वच्छ धुवून पाण्यात भिजत ठेवले तर उद्या सुकवायचे आहे आणि त्यानंतर ते दळून त्याचं असं पीठ बनवून आणायचं आहे. आता आपल्याला या तांदळाच्या पिठाची उकड काढून घ्यायची आहे. त्यासाठी मी आता कढई गॅसवरती ठेवली. आता आपण 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तर त्यासाठी आपल्याला 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. आणि हे पाणी आता थोडंसं गरम झालं की आपल्याला यात 1/4 चमचा पापडखार घालायचा आहे आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आता या पाण्याला छान खळखळून उकळी आणून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यात आपण जे पीठ घेतलेलं आहे तांदळाचं ते थोडं थोडं पीठ यात घालायचं आहे आणि पीठ छान हटवून घ्यायचं आहे. सर्व पीठ घालून झालं की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हे व्यवस्थित पाण्यात मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस जर चालू असेल तर हे खूप लवकर घट्ट होत जातं, त्यामुळे गॅस बंद करायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मी पाण्यात व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून हे 5 मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर आता आपल्याला यावरचं झाकण काढायचं आहे आणि हे पीठ असं तांब्याने मोडून घ्यायचं आहे. म्हणजे यात जर थोड्याशा गुठळ्या वगैरे असतील तर त्या सर्व फुटतील आणि छान एकसारखं पीठ तयार होईल. पीठ असं 1 मिनिटभर मोडून घेतल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल छान एकसारखं पीठ तयार झालेलं आहे. यात आता कुठेही गुठळ्या वगैरे दिसत नाहीये. आता यानंतर आपल्याला एक एक्स्ट्राची स्टेप करायची आहे, यामुळे पापड खूप छान फुलतात. आता आपल्याला एक कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे, यावरती सर्व पीठ ओतून घ्यायचं आहे आणि या पिठाची आता एक पोटली तयार करायची आहे. याला व्यवस्थित गाठ बांधून घ्यायची आहे जेणेकरून हे पीठ बाहेर येणार नाही. आणि आता हे पीठ आपल्याला परत वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे. त्यानंतर एक डबा ठेवलेला आहे, त्यावरती पुन्हा एक डबा ठेवायचा आहे आणि त्यात ही पोटली ठेवायची आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून आपल्याला याच्या 10 ते 12 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत.
10 ते 12 शिट्ट्या झाल्याच्या नंतर परत हे मी 5 मिनिट कुकर थंड होईपर्यंत ठेवलं होतं आणि त्यानंतर आता हे पोटली सोडून घेते. तुम्ही पाहू शकाल खूप छान स्मूथ पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ गरम असतानाच थोडंसं मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी हे पीठ मी कॅरीबॅगमध्ये घालते, यामुळे खूप छान सॉफ्ट पीठ तयार होतं, तसेच हाताला चटकेही बसत नाही आणि कमी मेहनतीत लवकर पीठ मळलं जातं. तसं हे तुम्ही ताटात देखील मळून घेऊ शकता, परंतु हे गरम आहे त्यामुळे हाताला चटके बसतात, तसेच हे व्यवस्थित सॉफ्ट देखील होत नाही. कॅरीबॅगमध्ये खूप छान सॉफ्ट होतं. अशा प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकाल. 1 ते 2 मिनिट मळून घेतल्याच्या नंतर लगेच असं सॉफ्ट पीठ तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. आता आपण याचे पापडासाठी छोटे छोटे बॉल्स तयार करून घेऊयात. खूप छान सॉफ्ट बॉल तयार होत आहे, तुम्ही पाहू शकाल. 2-3 बॉल मी तयार करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तुम्ही जर एका वेळी हे सगळे बॉल्स तयार करून घेत असाल तर सगळे बॉल्स तयार करून घेतल्याच्या नंतर परत कॅरीबॅगमध्ये ठेवा, म्हणजे हे थंड होत नाही, जसेच्या तसे गरम राहतात आणि मग पापड करायलाही सोपं जातं. 3 बॉल्स बनवून घेतलेले आहे मी. आता तुम्हाला पापड बनवून दाखवते. पापड बनवण्यासाठी आपल्याला पॉलिथिन शीटचा वापर करायचा आहे. पॉलिथिन शीटला सुरुवातीला फक्त थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पापड याला चिटकणार नाही. आणि त्यानंतर आता यावरती पिठाचा गोळा ठेवून परत वरतून आपल्याला प्लॅस्टिक शीट अशी लावायची आहे आणि याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. यामुळे पापडाला छान सुरुवातीलाच गोल आकार येतो. आणि आता आपल्याला पाहिजे तसा पापड लाटून घ्यायचा आहे. खूप भरभर लाटले जातात हे पापड आणि खूपच सोपे आहे, तसेच बिलकुल चिरत वगैरे नाही आहे, तुम्ही पाहू शकाल. आता हे मी सुकण्यासाठी घरातच फॅनच्या हवेखाली प्लॅस्टिक शीटवरती टाकते. आता मी तुम्हाला परत एक बनवून दाखवते. परत आपल्याला एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला असं दाबून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल अर्धा पापड तर आपला इथेच तयार झाला. आता याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे. पापड मशीनने देखील तुम्ही हे पापड बनवू शकता, म्हणजे थोडंसं प्रेस केलं की लगेच पापड तयार होतो. हा बिलकुल जास्त वळ वगैरे लागत नाही याला. दुसराही पापड आपला तयार आहे. किती सोपे आहे ते पापड बनवायला तुम्ही पाहू शकाल आणि खरंच हे खूप म्हणजे खूप छान होतात. फक्त आपल्याला आपण जी दुसरी एक्स्ट्रा स्टेप केलेली आहे ती करायची आहे, बिलकुल टाळायची नाही आहे. त्या स्टेपमुळे आपले पापड 4 ते 5 पट फुलतात, त्यामुळे ते करणं खूप गरजेचं आहे. आपला तिसराही पापड तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकाल. आता राहिलेले सर्व पापड देखील मी अशाच प्रकारे बनवून घेते. हे पापड मी आता आज फॅन खाली सुकवते, उद्या छान उन्हात वाळवून घेणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला दाखवेलच. तुम्ही हे पापड फॅन खाली न वाळवता डायरेक्ट उन्हात देखील वाळू घालू शकता. पापड मी पूर्ण एक दिवस उन्हात छान वाळवून घेतलेले आहे आणि आपले छान पांढरे शुभ्र पापड तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकाल. तसेच हे बिलकुल तुटलेले वगैरे नाही आहे. आता पापडाची साईज तुम्ही पाहू शकाल आणि तळल्यानंतर याची साईज तुम्ही पाहू शकाल. हे मी तुम्हाला आता तळून देखील दाखवते.
तेल मी अगोदरच गरम करून घेतलेलं आहे. पापड टाकल्या टाकल्यास तुम्ही पाहू शकाल किती छान फुललेला आहे तर, आणि पापड खूप छान पांढरे शुभ्र येत आहे, तुम्ही पाहू शकाल. पापड फुलायला कढई देखील कमी पडत आहे, त्यामुळे असे वरती होत आहे, तुम्ही पाहू शकाल. खरंच खूप म्हणजे खूप छान होता ते पापड. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे अजिबात तेलकट होत नाही आणि खूपच खुसखुशीत लागतात खायला. नॅचरल सूर्यप्रकाशात तर तुम्ही याचा कलर पाहू शकाल किती पांढरे शुभ्र दिसताय तर. आणि खरंच म्हणजे तुमचा विश्वास बसणार नाही, खरंच 4 ते 5 पट फुलतात हे, आकारावरून समजेल तुम्हाला. सुकल्याच्या नंतरचा पापड तुम्ही पाहू शकाल आणि तळल्याच्या नंतरचा पापड तुम्ही पाहू शकाल. 2 तळहात कमी पडतील एवढा पापड फुलून तयार होतो. तसेच खूपच खमंग आणि हलके होतात ते पापड. तुम्ही एकदा बनवून पहा, खूप आवडतील तुम्हाला. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. आणि खरंच तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.